राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच ध्यास, गडहिंग्लज शहराचा चौफेर विकास. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या भक्कम साथीने गडहिंग्लज शहराचा विकास होईल चौफेर गतीने.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या बहुमूल्य सहकार्यातून गडहिंग्लज शहरामध्ये कोट्यावधीचा निधी आणून गडहिंग्लज शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होत आहे. अशा विकसनशील व्यक्तिमत्वास व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षास साथ देऊया, गडहिंग्लज शहराचा चौफेर विकास करूया. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता नामदार हसनसू मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते गडहिंग्लज शहरातील जिल्हा नियोजन व विविध योजनेतून तब्बल 13 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा, सत्कार समारंभ आणि जंगी सभेचे आयोजन.
स्थळ श्री काळभैरी मंदिर, तहसीलदार गल्ली, नदीवेस, गडहिंग्लज.